नमस्कार मित्रांनो, मी अविनाश, कडक धाराशिव युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ बघत आहात की आपण तेरमधील मातंग समाजातील नागरिकांना घाणीचा त्रास सहन करावा लागतोय. की जिथं नाली केलेली आहे पण त्या नालीतील पाणी जायला वाटच नाही, त्यामुळे त्या नालीत घाण साचलेली आहे आणि घाण साचल्यामुळे डासांचाही रोगराईचा प्रादुर्भाव तिथं वाढत आहे. त्या संदर्भात आपण तेथील काही लोकांशी चर्चा केली, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तर चला आपण बघूया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे किंवा कुठल्या समस्यांना त्यांना समोर जावं लागतंय.
उपयोग तर नाही पण रोगराईला म्हणजे साहेब आता हे काय हो?
नेमका मावशी काय विषय आपल्या इथला नालीचा?
काय दारातलं पाणीच आमच्या जात नाही, त्याची लेवल पाण्याची काढलेली नाही. घराला पाणी लागतंय आमच्या.
नळाचं पाणी येत नाही का तुम्हाला?
नळाचं नाही पाणी, फक्त पावसाच्या पाण्याचं टेन्शन आहे बघा. वाहतं पाणी बी जात नाही नालीतलं, नळ बी नाही.
नळ बी नाहीत का?
हा हा.
म्हणजे ग्रामपंचायतला विचारणा केली नाही कधी?
सगळ्याला सांगितलं, कुणी सध्या दखल दिली नाही आमची. होय होय म्हणते ती बसते ती, होय होय म्हणते ती बसते ती. पंचायतला सांगितलं, ग्रामसेवकला सांगितलं, त्या ह्याला मेंबरला सांगितलं, कोण सुद्धा नाही आमच्याकडे दखल दिली.
पाणी कुठं रोडवर साचतंय का इथं?
हा, रोडवर साचतंय, भीतीला पाणी लागतंय आमच्या. वागावं कसं आम्ही, लेकरं बाळ आमचे आजारी पडायले ती, माणसं आजारी पडले ती पाण्याच्या वासानं. कोण दखल घेत नाही, येणारी जाणारी सुद्धा मग कुणी शिकायत घालीत नाही ती.
ठीक. नाव काय मामा? नाव नाव
भगवान लिंबारासा.
काय विषय आहे तुमचा?
मला पाणी नाही.
नाली
10-15 वर्ष झाले, नाले दुरुस्त झाले नाही.
म्हणजे कनेक्शन आहे पण पाणी नाही का?
हा, कनेक्शन असून पाणी नाही.
किती वर्ष झाले?
15 वर्ष झाले. मला आता 23 83 वर्ष झाले. मी म्हातारा माणूस, माझा खूप गेलेला आहे.
पाणी मिळत नाही. लोकांकडून आणायचं म्हणलं तर त्यांचं पाणी भरल्याशिवाय आम्हाला मिळत नाही. घागर दोन घागर पाणी मिळते, दोन दोन तीन तीन दिवस पाणी आंघोळ मिळत नाही.
ग्रामपंचायतला कळवेल नाही का तुम्ही?
कळलं की करतोच म्हणते, ते केलं नाही आतापर्यंत. आता मी कुठून कसं कसं आणायचं, मला तर आणता येत नाही घागर, पण तसंच अपदत अपदत आणतोय मी.
नळ घेतलेला आहे म्हणावं, पाणी येत नाही.
बर, ठीक.
ए, किशोर, तिकडे. थांबा, थांबा जरा. बोला थोडं. आता हे सगळं पाणी आहे ना, त्या येते. सगळं बारक्या लेकरं आहेत दोघं आजारी. अहो, काय इथून पाणी कुठं जात नाही ना, सगळं नाल्या बुजून जाते.
नेमका काय विषय आहे नालीचा?
ह्या सगळ्या गावाचं काम झालेलं आहे. इथून इकडे काम झालेलं नाही. माझे लहान लहान लेकर आहे, ते पाणीच जात नाही इथून. ह्या काट्याला पाणी लागतं साहेब. या का माझे लहान लहान लेकर जात नाही ती बाहेर.
ग्रामपंचायतकडे गेलो ना का तुम्ही?
नाही गेलो. ते ते ग्रामपंचायतनं सगळ्या केले, बाकीचं आलं तर ते सगळ्या दुनियातून पाणी काढलं आणि ह्या हे काय नाली ठेवली बघा. सगळीच नाली ही ठेवली. नाली तर आहे टीच बरच. सगळ्यांनी बुजू बुजू टाकल्यात नाल्या. त्या पोरीला मरलेला झाला काल, तिला आणलं दवाखान्यातून. मी आज आलो दवाखान्यातून त्या मच्छरसाठी सर. आणि इथून पाणी जात नाही, या कट्याला पाणी लागतंय. तिकडून पाणी इकडेच आहे, इकडून पाणी इकडेच आहे, कुठून बी पाणी इकडेच आहे. बघा तुम्ही, सगळा उतार ह्यात हितच आहे.
ग्रामपंचायतवाले काय म्हणले नेमकं तुम्हाला?
काय नाही, नुसतं नाली काढते ती. ती कचरा उचलते ती किंवा नाही उचलते ती, नाही तर जाते ती. पंचायतवालीच काय काय बघत नाही तिकडे, इकडे लक्ष देत नाही ती. आणि पाणी ह्या का इथून जर बुजीवला चालू केलंय, ती पार कडपर्यंत सगळ्यांनी मुरुम टाकलेलं, दोन दोन ट्रॅक्टर त्या नालीत आणलेलं. आणि कसं जाईल पाणी? नाही, नाली काढा की तुम्ही, आम्हाला कशाला उगाच.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग किसन बगाडे.
नेमका काय विषय आहे आपल्या?
काय विषय नाही, हे गेल्या वेळेस त्यांनी ग्रामपंचायतला योजना आली होती, हे बंदिस्त नाल्या मातंग समाजामध्ये. तर ते बंदिस्त नाल्या तर आम्ही त्यांना विचारणा केली, ते म्हणले बाबा करायचंय करायचं म्हणले.
आणि पुन्हा त्यांनी बाकीच्या तिकडे केले पलीकडे त्या मांगोड्यामध्ये निम्यात नाल्या आणि हे आमची होय होय म्हणून त्यांनी शेवट केलीच नाही नाली. त्याच्यामुळे हे सगळं डास, बारका लेकर आहे ती, म्हातारी असली माणसं आजारी पडली ती. बंदीच नाली झाली तर आता चौकड गावात गेले त्या पैप टाकून हे करून, पण फक्त मुद्दा जाणीवपूर्वक आम्ही ते ओमराज साहेबाला मतदान केलं, पण त्यांनी आम्हाला हे असं केलं इथं. म्हणजे ओमराजाला मतदान केलं ना की आता देऊन करून देते मग नाली बी. असं म्हणणं आलं त्यांचं. हा.
असं उत्तर दिलं तुम्हाला ग्राम?
हा, म्हणजे असं त्यांचं म्हणणं असेल ना. हा, तुम्ही म्हणले मग आता जनता तुमचा खासदार आहेत मग साहेब, मग ते घ्या त्यांच्याकडून करून देते. ठीक आहे म्हणलं, खासदार साहेब करतील काय, त्यांना नीट दिसतो का म्हणलं खासदार साहेबाला काय? आम्ही काय घरी मागायला का म्हणलं काय आम्हाला? आता सगळ्या जनतेचा विषय आहे तो. बघितले तुम्ही नाली लावली तुम्हाला साहेब, जवळजवळ आता हे जवळजवळ 400-500 मीटर ती नाली आहे तशी बिनायची, त्याला काय करणार नाही काय नाही. लोकांच्या घरांनी डास चावले सगळं, लोक आम्हाला खालीवर बोलतात. मी सरपंच राहिलो ना गावाचं 5 वर्ष, 2007 ते 12 पर्यंत. त्याच्यामुळे लोक आम्हाला विचारतात बुवा काय झालं काय नाही, उगाच लोकांचं बोलणं घ्यावं लागतं. पण ह्यांना बोललं तर मग ते म्हणते ते तुम्ही कोणाचा प्रचार केला त्याच्या कोणी ऐक नाही आता करून. खासदार केलं, मतदान केलं उघड बाईक देऊन, मग आता त्यांच्याकडून काय नाल्या करून म्हणजे ती का त्यांना अधिकार नाही का म्हणजे नाल्या करायचा खासदार साहेबाला? आता असं बोलल्यावर काय बोलावं? अरे दलित वस्ती आहे, ही नाल्या बंदित झाल्याच पाहिजे हो. माझ्याच नाही गलीच्या, सगळ्या माध्यम समाजामधल्या बंदित नाल्या झाल्या पाहिजे. त्यांनी करून डास होत नाही, तर पाणी साचत नाही, आजार लोकांना पडत नाही, ती म्हातारी कोतारी माणसं अशी ती. त्याच्यात राजकारणाचं काय, मतदान आहे, कुणी कोणाला करेल नाही करेल त्याचा विषय काय?
तर मित्रांनो, ह्या होत्या तेथील लोकांच्या प्रतिक्रिया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला अवश्य कमेंट करून कळवा. आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला बातमीसाठी संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9284603016. धन्यवाद मित्रांनो.